I regret that I cannot make you work on Sundays. If I could make you work on Sundays, I'll be happier because I work on Sundays. आजच्या व्हिडिओत जर्मनी, भारत आणि वर्क लाईफ बॅलन्स या विषयावर बोलणार आहे. आठवडाभर काम केल्यानंतर माझ्या हक्काच्या सुट्टीला एका पिझ्झाने कॉम्पन्सेट व्हायचं. तिथे त्याची फक्त एक एम्प्लॉय नंबर म्हणून ओळख होते. काही महिन्यांपूर्वी नारायण मूर्तींनी तरुणांनी आठवड्याला 70 तास काम करायला हवं हे सांगताना जर्मनीचा दाखला दिला होता. नमस्कार, Through My Eyes by Tejal Raut आपलं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी भारतातल्या लार्सन अँड टुब्रो नावाच्या कंपनीच्या चेअरमॅनना एक प्रश्न विचारला गेला. तुमची कंपनी भारतातली इतकी मोठी कंपनी असून देखील तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना अजूनही शनिवारी का काम करायला लावता? त्यावर त्या चेअरमॅननी उत्तर दिलं, I regret that I cannot make you work on Sundays. If I could make you work on Sundays, I'll be happier because I work on Sundays. त्यांच्या या स्टेटमेंटनंतर बऱ्याच लोकांकडून तिखट प्रतिक्रिया आल्या, अजूनही येत आहेत. या स्टेटमेंटचा, या मानसिकतेचा अनेक जणांकडून निषेध होतोय. याला कारण ही मानसिकता, हा विचार वर्क लाईफ बॅलन्सची संकल्पना मोडून काढणारा आहे. या झाल्या प्रसंगाच्या निमित्ताने मी आजच्या व्हिडिओत जर्मनी, भारत आणि वर्क लाईफ बॅलन्स या विषयावर बोलणार आहे. विषयाला सुरुवात करण्याआधी जे लोक ह्या यूट्यूब चॅनलला पहिल्यांदा पाहत आहेत त्यांच्यासाठी चॅनलची आणि माझी एक छोटीशी ओळख. मी Tejal Raut, मूळ मुंबईकर, गेल्या 10 वर्षांपासून जर्मनीत राहते, IT क्षेत्रात काम करते. Through My Eyes by Tejal Raut या यूट्यूब चॅनलवर इथल्या इथे घडणाऱ्या इंटरेस्टिंग टॉपिक्सवर व्हिडिओज बनवते. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असल्यास प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे प्रश्न मला कमेंट्समधून कळवा. Thank you. तर आजचा विषय work life balance. Work life balance म्हणजे एखाद्या व्यक्तीने तिचं काम म्हणजे अर्थार्जनासाठी करत असलेली नोकरी किंवा व्यवसाय आणि स्वतःचं पर्सनल लाईफ, ज्यात कुटुंब, स्वतःच्या आवडीनिवडी, लीजर टाईम येतात, या दोन्ही ठिकाणी आपला वेळ आणि फोकस यांचा समतोल राखणे. जर्मनीत वर्क लाईफ बॅलन्स आहे का? याचा एका शब्दात उत्तर म्हणजे हो. मी IT क्षेत्रात काम करत असल्यामुळे माझ्या क्षेत्राचं उदाहरण देते. मी जे काही सांगणार आहे ते माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या अनुभवावरून आलेलं आहे. जर्मनीत एखादी कंपनी जेव्हा तुमच्याशी वर्क कॉन्ट्रॅक्ट करते तेव्हा त्यातल्या कंडिशन्स म्हणजे सॅलरी, कामाचे तास एटसेट्रा हे दोन्ही पार्टीत म्युच्युअली अग्रीड असतात. आठवड्याचे 37.5 ते 40 तास काम करणे म्हणजे फुल टाइम वर्क कॉन्ट्रॅक्ट. आठवड्याला 30 किंवा 20 तास काम करणे असं पार्ट टाइम कॉन्ट्रॅक्टही असतं. आपण 40 तासांचं फुल टाइम कॉन्ट्रॅक्ट उदाहरण म्हणून समजावून घेऊया. यात तुम्ही आठवड्याचे 40 तास म्हणजे सोमवार ते शुक्रवार 5 दिवस रोज 8 तास काम करणं अभिप्रेत असतं. तुम्ही ॲट अ स्ट्रेच 6 तास काम केल्यास त्यानंतर तुम्ही किमान 30 मिनिटांचा एक ब्रेक घेणं अपेक्षित असतं. IT क्षेत्रात बऱ्याच वेळा कामाच्या तासांच्या संदर्भात एक फ्लेक्सिबिलिटी असते.
फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखाद्या दिवशी 9 तास काम केलं तर दुसऱ्या दिवशी 7 तास काम करू शकता. आठवड्याचे 40 तास काम व्हायला हवं. पण फ्लेक्सिबिलिटी जरी असली तरी एका दिवशी 10 तासांपेक्षा जास्त काम करणं अलाउड नाही. तुम्ही एखाद्या दिवशी चुकून 10 तासांपेक्षा जास्त काम केलं आणि ते रेकॉर्ड झालं तर HR कडून तुमच्या बॉसला विचारणा होऊ शकते की तुमच्या टीममधल्या व्यक्तीने 10 तासांपेक्षा जास्त काम का केलं? त्यामुळे बॉस देखील आवर्जून त्याच्या टीमला असं करण्यापासून वेळोवेळी परावृत्त करत असतो. ऑफिसचं काम आटोपल्यावर संध्याकाळी कधीही ऑफिशियल कॉल्स येत नाहीत. It is not allowed. तुमची काम करण्याची वेळ संपल्यानंतरचा वेळ ही तुमची प्रायव्हेट गोष्ट असते, ज्यावर कोणीही अतिक्रमण करू शकत नाही. 5 डे वीक म्हणजे शनिवारी रविवारी सुट्टी, कामाला पूर्ण विश्रांती. या दरम्यान देखील ऑफिशियल कॉल येण्याची अजिबात शक्यता नसते. क्वचित वेळेस वीकेंडला काम करण्याची वेळ येऊ शकते. फॉर एक्झाम्पल, IT मधल्या प्रोजेक्ट्सच्या गो लाईव्हच्या आठवड्यातल्या वीकेंडला कोर टीमला काम करावं लागतं. त्यासाठी काही महिन्यांपूर्वी प्लॅनिंग होतं. शनिवारी काम करण्यासाठी HRची रीतसर परवानगी घ्यावी लागते. रविवारी काम करायचं असल्यास HR अधिक वर्कर्स काउन्सिलची परवानगी घ्यावी लागते, because it is not allowed to work on a Sunday in Germany. वीकेंडला काम केल्यास त्याचा आर्थिक किंवा सुट्टीच्या रूपात मोबदला दिला जातो. वर्षाला 29 ते 30 दिवस सुट्टी असते आणि तो तुमचा हक्क असतो. अगदीच एक्सेप्शनल केस असेल तरच, नाहीतर सुट्टी पुढल्या वर्षी कॅरी फॉरवर्ड करता येत नाही, ती त्या त्या वर्षी घ्यावी लागते. एक्सेप्शन असल्यास उरलेली सुट्टी पुढल्या वर्षाच्या 31 मार्चच्या आत घ्यावी लागते. तुमची अप्रूव्ह झालेली लीव्ह कधीही कॅन्सल करायला सांगू शकत नाहीत, सांगत नाहीत. आजारी पडलात, अगदी साधा सर्दी खोकला झाला असेल तरी तुम्ही सिक लीव्ह घेऊन घरी आराम करणं अपेक्षित असतं. आजारी असतानाही कामावर येणं is actually frowned upon. याची दोन कारणं. तुमच्या आजाराचा इतरांना संसर्ग होऊ शकतो. दुसरं म्हणजे तब्येत बरी नसताना तुम्ही 100% आउटपुट देऊ शकत नाही. म्हणून बरं नसताना सिक लीव्ह घेऊन घरी आराम करून बरं वाटल्यावर मगच तुम्ही कामावर रुजू होणं अपेक्षित असतं. जर्मनीत वर्क लाईफ बॅलन्स ही अतिशय महत्त्वाची गोष्ट मानली जाते आणि गांभीर्याने घेतली जाते. जेव्हा एखादी कंपनी तुमच्याशी आठवड्याला 40 तासांचं कॉन्ट्रॅक्ट करते, तेव्हा तुमच्या आठवड्यातले फक्त 40 तास कंपनीसाठी असतात आणि त्याचं काटेकोरपणे पालन केलं जातं. कर्मचाऱ्यांना राबवून घेतलं जात नाही, त्यांची पिळवणूक होत नाही. मी जर्मनीत काम करायला सुरुवात केल्यानंतर या गोष्टी जसजशा समजत गेल्या तसतसा आश्चर्याचा सुखद धक्का बसत गेला. कारण त्याआधी मी भारतात IT क्षेत्रात काम केलं होतं आणि तिथे गोष्टी फार वेगळ्या घडत होत्या.
आजारी असताना सुट्टी घेतली की गिल्टी वाटायचं, किंबहुना सिस्टमच अशी होती की ती गिल्टी फील करून द्यायची. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत काम करून घरी निघताना अरे इतक्या लवकर निघालीस असे प्रश्न यायचे. काहीही पूर्वकल्पना न देता, न विचारता शुक्रवारी संध्याकाळी ऑफिसमधून घरी जायला निघत असताना बॉस आपल्या टीमला उद्या ऑफिसला यावं लागेल असं ऐलान करून टाकायचा. आपण उद्या पिझ्झा मागूया हे त्याचं दुसरं वाक्य. आठवडाभर काम केल्यानंतर माझ्या हक्काच्या सुट्टीला एका पिझ्झाने कॉम्पन्सेट व्हायचं. मी जर्मनीत एका प्रोजेक्टवर आले तेव्हा माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत यायचं ठरवलं. तो तेव्हा एका इंटरनॅशनल कन्सल्टिंग ब्रँड पण त्याच्या इंडियन कंपनीत काम करत होता. तिथे त्याने ऑलमोस्ट 5 वर्ष काम केलं होतं. माझ्यासोबत यायचं म्हणून त्याने काही महिन्यांची लीव्ह ऑफ ॲब्सन्स मिळावी म्हणून रिक्वेस्ट केली. You can quit your job असं पहिलं उत्तर आलं. त्याला धक्काच बसला. लीव्ह ऑफ ॲब्सन्स म्हणजे बिनपगारी रजा. एका कंपनीत 5 वर्ष चांगलं काम केलेल्या एम्प्लॉईला त्यांना ही लीव्ह ऑफ ॲब्सन्स द्यायची नव्हती. त्याने भांडून शेवटी ती मिळवली, पण ती कंपनी त्याच्या मनातून कायमची उतरली. तिथे त्याची फक्त एक एम्प्लॉय नंबर म्हणून ओळख होती. त्या नंबरच्या मागे एक माणूस आहे, त्याचं पर्सनल आयुष्य आहे, त्याला अकोमोडेट करता येऊ शकतं, याच्याशी त्यांना काहीही देणं घेणं नव्हतं. With this background and experience, जर्मनीत ह्याच्या अगदी विरुद्ध अशा आपल्या एम्प्लॉईला माणूस म्हणून वागवणाऱ्या, त्याच्या हक्काची जपणूक करणाऱ्या वर्क कल्चरमध्ये काम करताना खरंच मस्त वाटतं. जर्मनीतल्या अनेक कंपनीजमध्ये लोक लॉंग टर्म काम करतात. कॉलेज संपल्यानंतर जॉईन केलेल्या कंपनीतून रिटायर होणं ही काही जर्मनीत रेअर गोष्ट नाही. आयुष्यात वर्क लाईफ बॅलन्स असेल तर स्वतःला, कुटुंबाला वेळ देता येतो. काम करून आलेल्या ताणाचा, थकव्याचा निचरा होतो. एखादा छंद जोपासता येतो. कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडता येतात. फॅमिलीसोबत वेळ घालवल्यामुळे फॅमिली खुश होते, तुम्ही खुश होता. शारीरिक आणि मानसिक हेल्थसाठी वर्क लाईफ बॅलन्स ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. वर्क लाईफ बॅलन्स नसल्यास त्याची परिणती ब्लड प्रेशर, हेडेक्स, बर्नआउट होण्यात होऊ शकते. तुम्ही कुटुंबाला वेळ न देऊ शकल्यास त्यामुळे येणारे प्रॉब्लेम वेगळेच. काही महिन्यांपूर्वी नारायण मूर्तींनी तरुणांनी आठवड्याला 70 तास काम करायला हवं हे सांगताना जर्मनीचा दाखला दिला होता. दुसऱ्या महायुद्धात बेचिराख झालेल्या जर्मनीला उभारण्यासाठी त्या काळच्या लोकांनी मान मोडून काम केलं, नेशन बिल्ड केलं, तेव्हा जर्मनी इतका सक्षम देश झाला असं त्यांचं म्हणणं होतं. जर्मनीत हे तेव्हा झालं होतं हे सत्य आहे, पण हे तेव्हा झालं होतं. त्यावेळची परिस्थिती लक्षात घ्यायला हवी. Those were no normal circumstances. तेव्हाच्या लोकांना ते करणं भाग होतं. पण आता भारतातल्या तरुणांना आठवड्याला 70 किंवा 90 तास काम करायला लागण्याइतकी नेमकी कोणती परिस्थिती भारतात आहे? सगळं नॉर्मल सुरळीत सुरू आहे ना? मग वर्क आवर्स किंवा वर्क कल्चरच्या संदर्भात आत्ताच्या जर्मनीचा दाखला का देत नाहीत? देश हा लोकांनी बनतो, त्यामुळे आठवड्याला 70 तास, 90 तास काम करा हे न सांगता उलट पक्षी वर्क लाईफ बॅलन्सचा पुरस्कार केल्यामुळे लोकांचं शारीरिक, मानसिक, कौटुंबिक आयुष्य नीट राहिलं तर खरोखरच नेशन बिल्डिंग होणार नाही का?
काय वाटतं तुम्हाला? कमेंट्स करून कळवा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काळजी घ्या. टाटा.